नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याच्या संदर्भात आज धुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला व जोडे मारो आंदोलन देखील या ठिकाणी करण्यात आले. यावेळी धुळे जिल्ह्यातील ग्रामीणचे संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र भराटे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री आणि त्यातल्या त्यात या महाराष्ट्राच्या राजकारणातील एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व आदरणीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या बाबतीत भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल अतिशय घृणास्पद असं वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्याबद्दल वक्तव्य करत असताना त्यांचे स्वर्गवासी पिताश्री सहकार महर्षी राजाराम बापू पाटील आणि जयंतरावजी पाटील साहेब यांच्या आई यांच्या बाबतीत सुद्धा अतिशय घृणास्पद असं वक्तव्य भाजपाच्या आमदाराने केलेलं आहे. या आमदाराचा आणि तो ज्या पक्षाचा आमदार आहे या दोघांचाही धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करत आहोत. गोपीचंद पडळकर याची मागची पार्श्वभूमी ही नेहमीच वादग्रस्त ठरलेली आहे. गोपीचंद पडळकरने गुंडागर्दी करणे, दादागिरी करणे, वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये हा सामील आहे आणि मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये या लोकशाहीचं मंदिर असलेल्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या विधानभवनाच्या या परिसरामध्ये गोपीचंद पडळकरांनी त्यांच्या बरोबर राहणाऱ्या गुंडांसमवेत काय हैदोस घातलेला आहे हे पण अख्ख्या सबंध महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. अतिशय सुसंस्कृत असलेला हा महाराष्ट्र, संतांची भूमी आपण बनत असलेला हा महाराष्ट्र, भारतीय जनता पार्टीच्या काही प्रमुख नेत्यांच्या सत्तेच्या लालसेपोटी अशा चुकीच्या व्यक्तींना आमदारकी देऊन या महाराष्ट्रातलं राजकारण आणि समाजकारण गढूळ केलं जात आहे. या भारतीय जनता पार्टीचा देखील तीव्र शब्दात आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करीत आहोत.
भाजपच्या नेत्यांकडनं असे बेजबाबदार व्यक्त होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही जाहीर निषेध करू व जोडे मारे आंदोलन करू, अशी देखील भूमिका धुळे जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाने आज धुळे जिल्हा कार्यालय यासमोर निदर्शन केले. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.